Sharad Pawar बारामतीतून निवडणूक लढवणार, अजित पवारांना देणार सर्वात मोठा धक्का. आताची सर्वात मोठी बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महायुतीच्या माध्यमातून बारामती लोकसभेची जागा जिंकण्याचा निर्धार केला असतानाच त्यांना शह देण्यासाठी ज्येष्ठ नेते राज्यसभेचे खासदार शरद पवार पुन्हा एकदा बारामतीच्या रणरंगणात उतरण्याची शक्यता बारामती मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. खासदार शरद पवार हे शिरूर, बीड, सातारा, नाशिक या भागात सभा घेत उमेदवारीची चाचपणी करत आहे. मात्र बारामतीकडे लक्ष न देता अजूनही शांतपणे संयमी भूमिका बजावताना दिसत आहे. जर त्याचा प्रश्न निर्माण झाला आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या बाबतीत वातावरण कठोर बनले गेले तर खुद्द शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष यांना स्वतःला हा गड लढवण्यासाठी मैदानात उतरावे लागणार असल्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. खासदार शरद पवार यांनी जर असा डाव ऐनवेळेस जर टाकला तर शरद पवार बारामती लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी मैदानात उतरले गेले तर भाजप व महायुतीला याचा मोठा फटका बसला जाण्याची शक्यता आहे. खासदार शरद पवार पिढीतील वर्ग ही शरद पवारांची पाठीशी आजही ठामपणे उभा आहे. एकंदरीत भाजपने आखलेल्या रणनीतीपुढे या राजकीय डावपेचामुळे पाणी फिरले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर जर विचार केला तर त्यांना कोणतीही तिकीट न देता राज्यसभेवर खासदार म्हणून विचार केला जाण्याची शक्यता आगामी काळात होऊ शकते. खासदार शरद पवार जर ऐन वेळेस बारामती लोकसभा निवडणुकीच्या रणांगणात उतरले तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा खासदार शरद पवार यांच्या समोर महायुतीचा प्रबळ दावेदार कोण असणार हे महत्त्वपूर्ण ठरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील फूट सध्या भरून न येणारे असून आज खासदार शरद पवार यांनी खासदारकीसाठी प्रबळ उमेदवार शोधण्याची मोहीम सध्या सुरू केली आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती लोकसभेची जागा आपण जिंकणार असा निर्धार केला आहे. भाजपने देखील गेली एक वर्षापासून बारामती लोकसभा निवडणूक ही प्रतिष्ठेची केली असून ही जागा कसल्याही परिस्थितीत जिंकायची आहे अशी मांडणी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर खासदार शरद पवार गटाला मोठा धक्का बसला. मतदारसंघात असलेल्या बारामती, दौंड, इंदापूर, भोर, पुरंदर, खडकवासला या मतदारसंघातील राष्ट्रवादीचे अनेक दिग्गज चेहरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे गेले आहेत. यावरून तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. येणाऱ्या काळामध्ये शरद पवारांनी जर अजित पवारांसमोर निवडणूक लढवली तर अजित पवारांचा विजय होणार की शरद पवारांचा, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट शरद पवार की अजित पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.